सरप्राईज! आज लय खुश आहे. आज सरप्राईज. आज एवढा खुश आहे, एवढा खुश आहे, लयच खुश आहे मी. भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर. आणि तुम्ही पण बघून खूपच आनंदित होणार. तुम्ही म्हणचाल, या सरप्राईजमुळे फक्त मला सरप्राईज भेटलाय का? तो मला नाही, तुम्ही पण सरप्राईज होणार, कारण तुम्ही पण या दिवसाची आतुरतेनं वाट पाहिली असणारच, नक्कीच वाट पाहिली असणार. आज एकदम मनासारखं होऊन गेलंय. एकदम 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 झकास. शांताबाई ढंगळांग नकळांग, शांताबाई ढंगळांग नकळांग. बाबू सोना, ज़्यादा टेंशन ना लेना, क्योंकि कोई आ गया है अपना अपना अपना. तुम्ही ज्या दिवसाची एवढा आतुरतेनं वाट बघत होता, तो सरप्राईज डायरेक्टच डायरेक्ट अचानक एका बुक्कीत टिंगुळ, गोली का धोका, ढंगळांग नकळांग ढंगळांग नकळांग. लय खुश म्हणजे लयच खुश आहे मी. झोपलोय मी. हा, जरा लवकर उठलो होतो मी रात्री. आंघोळ केलं, देवपूजा केली, परत मी असा पडलोय. उठून बघतोय, कानावरती आवाज आला. डोळे उघडले आणि डायरेक्ट समोर एकदम मी असा गप. मी म्हणतोय, स्वप्नात आहे का मी? स्वतःला असा चिमकोरा घेतोय हळूच. म्हटलं, खरं आहे काय हे? अवघ बघतोय असा, खरं आहे का म्हणून. आणि तो कालवा आला, कानावरती आवाज आला. अरे बापरे म्हटलं. आणि असा उठून मी जोरा जोरात उड्या मारायला लागलो एकदम. सरप्राईज, ढंगळांग नकळांग ढंगळांग नकळांग. बहुत बडा बिग सरप्राईज. आता लईच तुम्हाला पण ठेवलं मी सस्पेन्समध्ये. सरप्राईज सरप्राईज तुम्हाला नक्की. चला, तुम्ही पण बघा काय सरप्राईज आहे. म्हणजे लय तुम्हाला पण प्रतीक्षा बघावी लागली, त्यामुळे तुमची प्रतीक्षा आता संपवू आपण आणि काय सरप्राईज आहे ते बघू. सरप्राईज रेडी होतोय आपला. जो सरप्राईज आहे ना, ते सध्याला फ्रेश होतोय. फ्रेश सरप्राईज ऐसा फ्रेश फ्रेश होएगा. आ मेरे को भी फ्रेश होना है, जरा दाढ़ी वाड़ी निकालने का है. क्या करे, ये दाढ़ी वाड़ी जरा काट डालेंगे आज, ऐसा काट डालेगा पुष्पा, मैं झुकेगा नहीं साला. बहुत बड़ा सरप्राइज है रे बाला. <laughs> सरप्राईज ढंगळांग नकळांग ढंगळांग. A big surprise, big big big, लय बिग लय बिग लय बिग सरप्राईज. ढंगळांग नकळांग ढंगळांग. आता लयच झालं. तुम्ही म्हणचाल, बाबा यांना सरप्राईज सरप्राईज करून उगाच वेळ आमचा घालवतोय. चला, तुम्ही पण या आजच्या दिवसाची खूप आतुरतेनं वाट पाहिली आतापर्यंत. तुम्ही पण खूप साथ दिली आहे. आणि काय सरप्राईज आहे ते तुम्ही पण बघा, आनंद होईल खरंच तुम्हाला.
जो सरप्राईज आहे ते बघून आनंद होईल. तर चला सरप्राईज बघूया. तुमच्या सर्वांसाठी एक सरप्राईज आहे, जो की मला पण खूप सरप्राईज भेटलाय तो. आपल्या पाठीमागे बघा आपला दादा, आपला कल्याणचा दादा आपल्या भेटीसाठी आलाय आपल्याकडे. आणि कल्याणच्या दादांना मी घेऊन आलोय हातलाईवरती धाराशिवमधल्या. तर आम्ही आलोय दर्शनासाठी इथे. म्हटलं दादांना, म्हटलं चला आमच्याकडलं दाखवू म्हटलं तुम्हाला फिरून वातावरण वगैरे. दादा बघा आपल्याला तिथून भेटायला आलाय. कल्याणचा दादा सोडतच नाही बरं का, आता असंच हात पकडून ठेवतो. लय आनंद झाला बरं का मला. आणि हे आहे आपल्या इथली हातलाई, धाराशिवची हातलाई. खूप मानलं जातं आणि खूप श्रद्धा आहे लोकांची इथे. खूप लोक इथं येत राहतात. आणि दादांचा हा पहिला ठिकाण आहे की आम्ही फिरतोय. आणखीन खूप काही बघायचं आहे आपल्याला. दादा आणि आम्ही खूप फिरणार आहोत बरं काय. आणि बघा कसा आपला दादा सिंपल आहे, कसा साधारणपणे तो खूप शांत आहे बरं का आपला दादा, कल्याणचा दादा. सगळ्यांनी त्यांचं नावच ठेवलंय कल्याणचा दादा. सरप्राईज दिला बरं काय आपल्याला. एवढा खुश झालो ना मी तर दादा आल्यावरती. अचानक त्यांनी एकदमच धप्पा केला, धप्पा. आणि त्यांना पण आनंद झालाय आपल्याकडे येऊन. आणि आपल्याला तर, मी तर ढगात पोचलोय, लय नाचो नाचोच होतं माझं तर काल. चला अजून आम्ही खूप काय बघणार आहोत, तुम्ही व्हिडिओ बघत जावा. आणि काय बघा यूट्यूबनं हेच दिलंय बघा, एवढं प्रेम करणारी माणसं. आज दादाचं जर माझ्यावरती प्रेम नसला असता, तेवढ्या लांबून दादा इथपर्यंत आला असता काय? आज त्यांचं कुठं तर बाबा माझं काही पटलं असेल, माझ्यावरती काही थोडंफार जीव लागला असेल, प्रेम म्हणतात यालाच, तिथून तेवढ्या लांबून इथपर्यंत आलाय आपल्यासाठी. आणि खूप नशीबवान आहे मी की मला दादांच्या रूपात खरंच देव भेटलाय मला.
छान दिसतं पण वातावरण मस्त.
हो, मस्त वाटतं. आणि आता आम्ही जाणार आहे धाराशिवला. टनटडान. व्हिडिओ असंच बघायचा हा सगळ्यांनी.